मी मृदंग हा विषय सोडवण्याचा ठरवला होता डायरेक्ट. प्रचंड नकारात्मक दृष्टिकोन आमच्या दोन्ही भावंडा किंवा असेल आमच्या सर्व कुटुंबामध्ये निर्माण झाला होता. मी आलिया भोगाचे असावे सादर, पूर्वजन्मीचे हे भोग असतात, असे बरेचसे वाक्य कानावर यायचे. ते भोगावंच लागतात, करावंच लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर जाण्याचा एक दृष्टिकोन मनात निर्माण झाला होता. म्हणजे शिक्षण, माझी मृदंगाची कला आणि माझा बांधकाम व्यवसाय यासाठी निश्चितच एक कुठली तरी एनर्जी माझ्यासाठी काम करते असं म्हणायला हरकत नाही. आणि ती एनर्जी मला वारकरी संप्रदायाची आहे हे मला पदोपदी जाणवतं. विश्वस्त मंडळाचे काही दिवसानंतर अर्ज आले आहे आणि विश्वस्त मंडळाचे इंटरव्ह्यू होणार आहे अशी माहिती मला अत्यंत वेळेवर मिळाली. ती इंटरव्ह्यू मी दिली. पहिली इंटरव्ह्यू बरखास्त झालेली होती आणि नंतर जी दुसरी मुलाखत झाली त्या मुलाखतीमध्ये विश्वस्त म्हणून माझी निवड झाली आणि नंतर त्या विश्वस्तांमधनं मला अध्यक्ष व्हायचा मान मिळाला आणि त्याच्यामुळे मला वारकरी संप्रदायाची सं सेवा करण्याची संधी मिळाली वेगवेगळ्या अंगाने.